दुर्गादेवी टेकडीवर दुमदुमला जय श्रीरामाचा नारा, मॉर्निंग वॉक करत खासदार बारणे यांनी साधला मतदारांशी संवाद. निगडीची निसर्गरम्य दुर्गादेवी टेकडी ही मॉर्निंग वॉक आणि व्यायामासाठी पिंपरी चिंचवडकरांची पहिली पसंती आहे. दररोज सकाळी हजारो नागरिक या ठिकाणी येतात. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी दुर्गादेवी टेकडीवर जात मॉर्निंग वॉक करण्याबरोबरच मतदारांशी संपर्क साधला. त्यावेळी जय श्रीरामच्या नाऱ्याने परिसर दुमदुमून गेला. खासदार बारणे यांच्या समवेत फोटो आणि सेल्फी घेण्यासाठी नागरिक स्वतःहून पुढे येत होते. त्या सर्वांशी हस्तांदोलन करत बारणे हसतमुखाने सर्वांना फोटो आणि सेल्फी देत होते. शहरातील अनेक व्यापारी, उद्योजक, वरिष्ठ अधिकारी, डॉक्टर, व्यावसायिक, खेळाडू यांची या ठिकाणी भेट झाली. जय श्रीरामाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. Bureau report, Sanwad Marathi live, Nigdi, Pune.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.